दरवर्षी पावसाळा सुरू झाला की मनाला कुठेतरी निसर्गरम्य ठिकाणी जाण्याची ओढ लागल्याशिवाय राहत नाही आणि पावसाळ्यात konkan म्हणजे दुसरा स्वर्गच ना. पावसाळ्यात निसर्गाच्या सानिध्यात काही काळ व्यतीत करणे म्हणजे वर्तमान काळातील काही अविस्मरणीय आठवणी भूतकाळात सोडून भविष्यात त्या आठवणीत जगण्यासारखंच होय. कोकणातील रमणीय machal gaon अगदी उंच डोंगराच्या टोकावर माचाळ हे सुंदर टुमदार गाव वसलेले आहे. आमच्या कोकणातील मिनी महाबळेश्वरच. हिरवीगार झाडी, नागमोडी वळणाचा रस्ता, परिसरातील पूर्णपणे पसरलेले धुके, थंड वातावरण, कोसळणारे धबधबे अशा सर्व गोष्टींमुळे माचाळ सध्या पर्यटकांना जास्त खुणावते.
नमस्कार मित्रांनो, माझं नाव राजेश पारकर. पुन्हा एकदा make voyages या छोट्याशा यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत करतोय. तर मी आज आलो आहे माझ्या गावी. गावी शेती वगैरे झाली आहे. आता मी konkan ट्रिपवरती आहे. konkan ट्रिपमध्ये आपल्याला बघायला मिळेल एक machal gaon, म्हणजे एक मिनी महाबळेश्वर. त्या ठिकाणी आपण व्हिजिट करणार आहोत. त्यानंतर आपल्या दुसऱ्या भागामध्ये आपल्याला एक ओझर कडा, म्हणजे तिथूनच राजापूरमध्ये ओझर कडा आहे, तो आपल्याला बघायला मिळेल. आणि त्यानंतर तिसऱ्या भागामध्ये आपल्याला एक सवत कडा, म्हणजे जुना कोळवण येथे या ठिकाणी आहे, म्हणजे राजापूर डायरेक्टलाच आहे. म्हणजे ते जे वॉटरफॉल आहेत ना, एक डावीकडे रोड जातो आणि एक उजवीकडे रोड जातो, तर दोन साईडला दोन आहेत. तर ते आपण तिन्ही एक्सप्लोअर एक्सप्लोअर करणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. पाऊस खूप जोरात चालू आहे आता. आता सध्या आम्ही जो मुंबई गोवा हायवेचा मेन ब्रिज आहे ना राजापूरचा, तिथं आलोय. तिथून हा बघा तुम्हाला नजारा दाखवतो. हा बघा, हा नवीन मुंबई पुणे मुंबई मुंबई konkan महामार्ग, हा
मुंबई गोवा.
अबे साले, तभी से मेरा मत माफ करना, गुस्से में इधर उधर निकल।
मित्रांनो, हा मुंबई गोवा महामार्ग आणि हा आपला अर्जुना नदीवरचा ब्रिज, जुना ब्रिज पण आहे त्या साईडला, तो आपल्याला बघू आपल्या कॅमेऱ्यामध्ये कॅप्चर झाला तर बघू. हा बघा इथे खाली आहे आणि हा आपल्या ब्रिजचा नजारा. आणि पुढे माझा भाऊ विघ्नेश आहे बाईक घेऊन त्याची आर वन फाय, आणि मी आहे माझ्या आत्याच्या मुलाबरोबर तस्वीर फणसेकर बरोबर.
मित्रांनो हे बघा, त्या साईडला नजारा बघा. याक याक दाखव ना, मी सगळा काय दाखव.
ऐसे तो नहीं होता है।
ही आपली अर्जुना नदी आणि तो ब्रिटिशकालीन ब्रिज आणि ही आहे राजापूर सिटी. तर मित्रांनो, आपण पहिल्या भागामध्ये माचालला जायचं आहे. machal गावामध्ये जे मिनी महाबळेश्वर आहे ना ते एक्सप्लोर करू. तिथे मुचकुंद ऋषींची जे ध्यान करायचे ना ती जागा आहे, ती आपण व्हिजिट करू. दोन वॉटरफॉल एक्सप्लोर करू. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा नक्की.
जायला माका हय ढकललं.
पुढे बघ,
मी बरोबर
पेट्रोल वर की खाली? खाली ना.
खाली.
मित्रांनो, मी आता राजापूर सोडलंय, मी माझ्या गावी होतो. तर तुम्हाला जर कसं यायचं असेल तर पुढे जिथे एक फाटा आहे ना तिथे गेल्यावर तुम्हाला सर्व सांगतो कसं यायचं, कसं कुठून एस टी पकडायची. तर आता एवढा पाऊस जोरात लागतोय ना, बोलता पण येत नाही धड, आणि तोंडावर एवढे पाण्याचे तासवेरे तासवेरे उडतायत ना, काही समजत नाही पुढचं. मित्रांनो, आता मी मुंबई गोवा हायवेच्या इथून एक वाटूला जाणारा एक रोड आहे ना, त्या रोडने आपल्याला इथून पस्तीस किलोमीटर दाखवतं गुगल मॅपनुसार. तर पुढे आपण पाऊस तर आता थोडा कमी झाला आहे मगाचपेक्षा. आणि माझ्याबरोबर तस्वीर आहे. कुठे गेला तो? <laughs> पेट्रोल बघतोय रिझर्व. आणि विघ्नेश आहे, बाळा आहे, अजिंक्य. तर इथून पुढे आपल्याला इथून पस्तीस किलोमीटर दाखवतोय. तर पुढचा रस्ता कसा आहे तो पण आपण बघू. आणि जे machal hill station असं आहे ना तो आपला पहिला भाग असेल, आणि बाकीचे वॉटरफॉल आहेत ना ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघू. चला.
तुम्हाला माचाळला यायचे असल्यास konkan रेल्वेच्या विलवडे किंवा आडिवली स्थानकापासून वीस किलोमीटर अंतरावर, तर lanja व साखरपा बस स्थानकापासून तीस किलोमीटर अंतरावर माचाळ हे गाव वसलेले आहे.
पावसाचे शिंतोडे एवढे उडतात ना अंगावरती, पण मजा पण तेवढीच येते. आणि आजूबाजूला रोड बघा, हा घाटच आहे कोल्हापूरला जाणारा, तो मधून जातो वाटू या गावातून. तर रस्ता पण खूप छान केला आहे, डांबरी रस्ता एकदम मस्तपैकी. त्यामुळे एवढं काय असं आपल्याला गाडी व्यवस्थित चालवावी जर तुम्ही अशा ठिकाणी अशा कंडिशनमध्ये येत असाल. आणि वेळ आणि जर चांगली गाडी असेल, जिची कंडिशनमध्ये असेल ना, तर गाडीने तुम्ही ट्रॅव्हल करा.
कधी पण. मित्रांनो, जो वाटूळच्या इथून गाव आलाय ना, तर तिथूनच पुढे एक राईट साईडला म्हणजेच हा जो आपला आहे ना, हा जो हायवे, आणि इथूनच राईट साईडला एक machal gaon, हे बघा इथून आहे. इथून पुढे आपण कंटिन्यूला जायचं आहे.
टोकार जाऊचा
कुठल्या मित्रांनो, त्या ज्या कमानीची इथून ना रस्ता तिथे आम्ही स्थानिक लोकांना विचारलं तर रस्ता खराब आहे. तर इथूनच तीन किलोमीटर पुढे ना कोचरी गाव आहे. तर त्या कोचरी गावाच्या इथून तो दादा बोलला रस्ता खूप चांगला आहे. तर त्या दादावर आपण विश्वास ठेवून चाललो आहे. बघू जर नशीब निघालं चांगलं तर आपण जाऊ त्याच रोडने, कारण आम्ही आता रिटर्न तर येऊ शकत नाही. तर पुढून रोडने आपण मार्गस्थ करू. कोचरी गाव आहे मित्रांनो, कोचरी. मित्रांनो, ती जी मगाची कमानी होती ना, तिथूनच आपण पुढे आलो तीन किलोमीटर. तर इथे बघा, इथे ती दुसरी कमानी आहे संभाजी महाराजांची. तर तिथूनच आपण कोचरी या गावातून पुढे जाणार आहे. तर चल
इथून सहा किलोमीटर आहे.
इथून ना, इथून आपल्याला ते गाव आहे ना सहा किलोमीटर पडेल.
हा.
तर रस्ता थोडा असा डांबरीमध्ये थोडा खडबडीत असा भेटेल. तर आपण ह्या रोडने म्हणून हा निवडला, आम्हाला दादा बोलला चांगला रोड आहे.
चांगलो म्हणजे
तर इथे रोड मित्रांनो इथून सहा किलोमीटर जे अंतर आहे ना, तो रस्ता खेडेगावातला रस्ता आहे. मध्ये डांबरीकरण तर तुम्हाला मिळेल, तर मध्येच कच्चा रस्ता पण मिळून जाईल. तर रस्त्याच्या साईडला हिरवागार निसर्ग खूप बहरला आहे मस्तपैकी. हा बघा, इथून असा हा खडबडीत रस्ता भेटणार तुम्हाला.
महानगरपालिका काय करते?
महानगरपालिका नाही, ग्रामपंचायत.
ग्रामपंचायतीची पालिका काय करते?
प्रश्न आता विचारणार आहे निवडणुकीला उभं राहिल्यावरती. मस्त रस्ता एकदम.
मित्रांनो, कोचरी या गावातून माचाळला जाणारी वाट ही खूपच सुंदर आहे. समोर येणारे धुके आणि हिरवीगार पसरलेली चादर, त्यामुळे मनाला एक वेगळीच शांतता देते.
मित्रांनो आम्ही कोचरी अजून गावातच आहे, अजून माचाळला गेलोच नाही, पण समोरचा व्ह्यूज बघा, व्ह्यू बघा बघा इथून पूर्ण असे सगळ्या ठिकाणी वॉटरफॉल चालले आहेत. आणि हा बघा इथून आम्ही आता चाललोय मध्येच.
मला चढावं असं वाटतंय.
हो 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 नजारा तिथे बघा, ऊन पडलंय आणि इथे पूर्ण पाऊस धरलाय. तो बघा तो घाट, छोटासा रोड आहे पण मस्त आहे एकदम. मित्रांनो ह्या रोडने असं पुढे आल्यावरती हे बघा हा बोर्ड आहे इकडे पडलाय सध्या, त्या बोर्डाकडे जाऊ नका एवढं. हा रोड इथून पुढे गेल्यावर vishalgad आणि इथून या ठिकाणी जी मुचकुंद ऋषींची गुहा आहे ना ती या ठिकाणी आहे अशी. तर इथे गाड्या आम्ही इथेच ठेवून पुढे जाणार आहोत. मित्रांनो हाच आहे तो मुचकुंद ऋषींचा मठ. मुचकुंद नदीचं उगमस्थान आहे ना ते इथूनच आहे आणि इथूनच मस्तपैकी घनदाट जंगल आणि झाडं वगैरे, धुकं बघा मस्तपैकी पसरलंय. हा पूर्ण सभोवतालचा परिसर आहे. आणि इथे मित्रांनो जर तुम्ही येणार असाल ना तर शूज वगैरे घाला, कारण इथे जळू नावाचा प्राणी असतो, तो तो किड्यासारखा असतो, तो तर आपलं रक्त खातो, तर त्यापासून सावधान. मित्रांनो बघा इथून आतमध्ये यायला असा रस्ता आहे. इथे मुचकुंद ऋषींचं जे जिथे ध्यानाला बसायचं ना ही त्यांची जागा आहे. इथे इथे शंख वगैरे ठेवले आहेत. इथून आतमध्ये हा एक रस्ता जायला आहे, बाहेर जायचा रस्ता. पण इथे आतमध्ये तुम्हाला वारा इवन पाणी वगैरे एवढं कमी दिसेल. आता इथून एक रस्ता भुयारी मार्ग आहे, इथून आपण पुढे जाऊ. मस्त अशी जायला वाट आहे. इथे गणपती बाप्पाची मूर्ती आहे छोटीशी, सुंदर अशी. या लाद्या लावल्या आहेत ना आता, त्यामुळे थोडं पावसाळ्यात घसरायची शक्यता असते, त्यामुळे हळू या कधी पण. हे बघ असा भुयार मार्ग आहे एकदम. इथं आतमध्ये पण भुयारी मार्ग आहे, दगड वगैरे आहे काहीतरी.
हा, श्रीकृष्णाची मूर्ती आहे आतमध्ये, हे बघा. पाहिला तिथे अशी जागा आहे फिरण्यासाठी. मित्रांनो, ह्या गुहेच्या इथे ना इथून खाली आल्यावरती एक पुरातनकालीन विहीर आहे जुनी. हे बघा अशी त्याची रचना बघा त्या विहिरीची. त्याच्या साईडच्या इथून माती ठेवली आहे, म्हणजे विहीरमध्ये माती जा पाणी जा माती जाऊ नये त्यासाठी. आणि हे बघा इथून पुढे जाऊ आपण, किती खोल आहे ते बघू. पण लाकूड वगैरे सुद्धा खोल आहे. बघा इथे पाणी दिसतंय का बघा. मित्रांनो, जर या ठिकाणी तुम्ही व्हिजिट करत असाल तर थोडं धार्मिक स्थळ आहे, तर या ठिकाणी फक्त तुम्ही एका श्रद्धेच्या नावाने या. इवन तुम्ही फक्त नेचर एन्जॉय करत असाल तर या, पण अशा काही धांगडधिंगा किंवा दारू दारू पिणे किंवा काहीतरी चाळे करणे अशा गोष्टीसाठी हे स्पॉट नाही आहे. तर ही गोष्ट लक्षात ठेवा शेवटपर्यंत. मुचकुंद ऋषींची गुफा आहे ना, तिथून आता आपण पहिला व्हिडिओचा भाग समाप्त करतो. इथून इथून पुढे आपण दुसऱ्या सिरीजला जाऊ. तर दुसरे दोन वॉटरफॉल आहेत, तर एक आहे ओझरकडा आणि दुसरा आहे तो सवतकडा. तर पहिला आपण बघू सवतकड्याला जाऊ आणि नंतर जर टाईम भेटला तर ओझरकड्याला जाऊ.